नमस्कार मंडळी, मी आनंद पाटील आपल्यासोबत घेऊन आलो एका पराक्रमी योद्ध्याचा इतिहास. या योद्ध्याची शिवरायांनी निवड कुठे केली, तसेच त्यांचा पराक्रम आणि त्यांची सध्या समाधी कुठे आहे, ही माहिती मिळवण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. कोळशाच्या खाणीत जसा हिरा सापडावा तसा हिरा शिवरायांना जावलीच्या खोऱ्यात सापडला, ते म्हणजे मुरारबाजी देशपांडे. मुरारबाजी देशपांडे यांचा इतिहास आज आपण ऐकणार आहोत. कानप्रभू यांना चार पुत्र होते. त्यातील एक मुरारप्रभू. मुरारप्रभू यांचे पुत्र बाजी मुरार आणि बाजी मुरार हे मुरारबाजी यांचे पुत्र. इसवी सन सोळाशे सोळामध्ये मुरारबाजी यांचा जन्म झाला असावा असा इतिहासकार यांचा अंदाज आहे. मुरारबाजी यांचे वडील हे जावलीच्या मोरे यांच्या पदरी होते. बाजी मुरार हे शूर आणि पराक्रमी होते. त्यांनी एकदा आदिलशहासाठी मोरेकडून लढत असताना पराक्रम गाजवला. त्यामुळे विजापूरच्या आदिलशहाने त्यांना उमराव हे पद दिले. बाजी मुरार यांच्यानंतर चंद्रराव मोरे यांच्या सैन्यात मुरारबाजी यांनी जागा घेतली. जानेवारी सोळाशे छप्पनमध्ये शिवरायांनी जावली घेतल्याशिवाय राज्य पूर्ण होत नाही हे निश्चित केल्यानंतर जावलीवर हल्ला केला आणि चंद्रराव मोरे यांचा पराभव केला. मोरेंच्या पराभवानंतर शिवरायांनी मुरारबाजी यांचा पराक्रम पाहून त्यांना आपल्या सैन्यात दाखल केले. इसवी सन सोळाशे एकोणसाठमध्ये अफजलखानाच्या वधानंतर महाराजांनी पन्हाळा घेतला. त्यावेळी औरंग्याचा मामा शाहिस्तेखान हा आपली लाखाची फौज घेऊन स्वराज्यावर चालून आला. नंतर त्याने लाल महाल येथे आपला मुक्काम ठोकला. पन्हाळ्याचा वेढा तोडून महाराजांनी लाल महालमध्ये लपून बसलेल्या शाहिस्तेखानावर हल्ला केला. या हल्ल्यात शाहिस्तेखान पळून जाण्यास यशस्वी झाला, पण त्याला आपली तीन बोटे गमवावी लागली. या गोष्टीचा औरंग्याला भयंकर राग आला. त्याने नंतर शाहिस्तेखानाला बंगाल येथे पाठवले. भयंकर चिडलेल्या औरंग्याने शिवरायांचा बंदोबस्त करावा यासाठी जयपूरचा सरदार मिर्झा जयसिंग यांची निवड केली. मिर्झा जयसिंग हा औरंगजेबाशी एकनिष्ठ राहिलेला अत्यंत पराक्रमी असा सरदार होता. अशा या सरदाराला औरंग्याने सन सोळाशे चौसष्टमध्ये शिवरायांवर चाल करण्यासाठी महाराष्ट्रात पाठवलं. प्रचंड मोठी फौज घेऊन आणि अत्यंत कडवा सरदार दिलेरखान याला सुद्धा त्यांच्याबरोबर पाठवलं. शिवराय हिंदू आणि मिर्झा राजे हे सुद्धा हिंदू. हिंदू हिंदू हे कधीतरी एकत्र होतील म्हणून औरंगजेब याने दिलेरखानाला पाच हजार पठाण यांची एक तुकडी सोबत दिली होती. मिर्झा राजे हे महाराजांना घाबरून होतेच, कारण आदिलशाहीचा सरदार अफजलखान यांना महाराजांनी आपल्या प्रतापगडाच्या पायथ्याशी बोलवून त्यांची हत्या केली होती. जानेवारी सोळाशे पासष्टमध्ये बुऱ्हाणपूरवरून मिर्झा राजे हे निघाले आणि मार्च सोळाशे पासष्टमध्ये कमीत कमी चाळीस हजारांचे सैन्य घेऊन मिर्झा राजे पुण्यात दाखल झाले. शिवरायांनी पुरंदर किल्ल्यावर मुरारबाजी देशपांडे यांची नेमणूक केली होती. त्यांच्यासोबत दोन हजार मावळे होते. पुरंदरच्या शेजारी असलेल्या वज्रगडावर बाबाजी प्रभू आणि यशवंतराव प्रभू हे दोन सरदार होते.
एक एप्रिल सोळाशे पासष्ट रोजी मिर्झाराजे आणि दिलेरखान यांची फौज पुरंदर किल्ल्याजवळ आली. दिलेरखान हुशार होता. त्याने अगोदर पुरंदरावर हल्ला न करता आपला मोर्चा वज्रगडावर वळवला. एकदा का वज्रगडावर तोफा चढवल्या की पुरंदर येणार याची खात्री दिलेरखानला होती. चौदा एप्रिल सोळाशे पासष्ट रोजी खानाने वज्रगडावर हल्ला केला. प्रचंड मुघली सैन्यामागे बाबाजी आणि यशवंतराव यांचा निभाव लागला नाही आणि या लढाईत दोन्ही वीर हे मृत्युमुखी पडले व वज्रगड खानाच्या ताब्यात गेला. वज्रगड ताब्यात आल्यावर खानाने पुरंदरच्या सफेद बुरुजावर तोफांचा मारा केला आणि सफेद बुरुज ढासळला. मुरारबाजी या लढ्याचे नेतृत्व करत होते. कडक बंदोबस्त असताना शिवराय हे केदार दरवाजामधून रसद पाठवत होते. मराठे रात्री अपरात्री जाऊन खानाच्या तोफेच्या कानात खिले टाकून येत होते. त्यामुळे त्या तोफा निकामी होत होत्या. मुघल सैन्य आता किल्ल्याच्या माचीवर आले होते. लढाई चालू असताना महाराजांनी रघुनाथ पंत हनुमंते यांना बोलणी करण्यासाठी मिर्झाराजे यांकडे पाठवले, पण मिर्झाराजे काही ऐकायला तयार नव्हते. संकट आता समोर आले होते. किल्ल्याची माची मुघलांच्या ताब्यात गेली होती. मिर्झाराजेला भेटायला महाराजांनी अकरा जून ही तारीख ठरवली, पण दिलेरखान हा तह होण्याच्या आधीच पुरंदर घ्यायचा असा ठरवून होता. मुरारबाजी यांनी सातशे मावळे घेऊन माचीवर आलेल्या मुघली सैन्यावर हल्ला केला. मुरारबाजी यांनी आपल्या सैन्याच्या मदतीने पाचशेहून अधिक पठाण यांना यमसदनी धाडले. हे पाहून दिलेरखान स्वतः युद्धात आला. एवढ्या मोठ्या मुघली सैन्यासमोर आपला निभाव लागणार नाही याची कल्पना मुरारबाजी यांना होतीच. तरी मुरारबाजी हे लढत राहिले. त्यांना आवरणेही मुघलांना कठीण जात होते. हे बघून दिलेरखान लढाई थांबवली आणि तो मुरारबाजी यांचा पराक्रम पाहून दिलेरखान बोलला, ऐ बहादूर, तुम्हारी बहादुरी देखकर मैं निहायत खुश हुआ हूँ. तुम हमारे साथ चलो, हम तुम्हारी शान रखेंगे. हे शब्द ऐकून मुरारबाजी म्हणाले, तुझा कौल हा शिवरायांचा शिपाई घेतो काय? एवढं बोलून मुरारबाजी थेट खानाच्या बाजूने धावून आले. हे पाहून दिलेरखानने बाण मुरारबाजींना मारले. तो बाण मुरारबाजींच्या वर्मी लागल्याने स्वराज्याचे कालभैरव अखेर पुरंदरच्या माचीवर कोसळले. सोळा मे सोळाशे पासष्ट या दिवशी मराठा वीर योद्धा धारतीर्थी पडला. मुरारबाजी यांचे शव घेऊन मराठे बालेकिल्ल्यात आले. बालेकिल्ल्याचा सरदरवाजा अजून मुघलांच्या ताब्यात आला नव्हता. दिलेरखानला याचा राग आला, परंतु मिर्झाराजे यांनी निरोप पाठवून युद्ध थांबवण्यास सांगितले. एक एप्रिल ते अकरा जून सोळाशे पासष्ट एकूण बहात्तर दिवस हा किल्ला मराठ्यांनी लढवला. शेवटी महाराजांनी तह करून एकूण तेवीस किल्ले मिर्झा राजांना दिले. आजही तुम्ही पुरंदर किल्ल्यावर गेलात तर तुम्हाला मुरारबाजी देशपांडे यांची दोन हातात तलवार घेऊन उभा असलेला स्मारक दिसेल. आजच्या तारखेला मुरारबाजी देशपांडे यांची समाधी महाड येथील किंजलोली या गावी पाहायला मिळते. जुनी पडकलीस असणारी मुरारबाजी यांची समाधीचे जीर्णोद्धार सह्याद्री प्रतिष्ठानच्या मार्फत करण्यात आले आहे. त्या ठिकाणी आपल्याला नवीन समाधी पाहायला मिळते. समाधीच्या समोर महादेवाचे मंदिर आणि एकशे अकरा फूट उंच उंचीचा भगवा ध्वज आपल्याला मुरारबाजी यांच्या पराक्रमाची आठवण करून देते.
अशा या महान पराक्रमी मुरारबाजी देशपांडे यांना माझा मानाचा त्रिवार मुजरा. जय भवानी, जय शिवाजी. अशीच आणखी शूरवीरांची माहिती हवी असल्यास माझ्या चॅनेलला लाईक करून सबस्क्राईब करा. धन्यवाद.